जय भवानी, जय शिवराय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्वयित अत्याचार सुरू आहेत जिहादी मुस्लिमकडून. हिंदूंच्या आया बहिणींच्या आबरू लुटल्या जात आहेत, हिंदूंची मंदिरं पेटून दिली जात आहेत, हिंदूंच्या लहान लहान लेकरांना क्रूरपणे मारलं जाते. भारतातील तथाकथित विचारवंत मानवतावादी कुठे गेले आता? एरवी यांचा मानवतावादाचा कंठ फुटतो. आता हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबाबत यांच्या तोंडाला चिकटपट्ट्या कोणी लावलेल्या आहेत? ऑल आईज ऑन राफा बोलणाऱ्या माधुरी दीक्षित सारख्या तथाकथित लोकांना, अभिनेत्यांना, अभिनेत्रींना आता हे ऑल आईज ऑन बांगलादेश हिंदू दिसत नाहीयेत का? का आता तुमची वाचा गेलेली आहे? का हिंदूंच्या अत्याचारावर तुम्हाला आता बोलायला शब्द फुटत नाहीयेत? भारत सरकारने या देशात जेवढे घुसखोर बांगलादेशी आहेत त्यांना शोधून सरळ रस्त्यावर गोळ्या घालावे आणि 56 इंच छाती आहे ती दाखवून द्यावी हिंदुत्ववादी सरकार म्हणून. जय भवानी.